नमस्कार, मी सुनील बेल्लार. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. आपण जगभरामध्ये बघतो की गणपती बाप्पाच्या मूर्त्या या 1 फुटापासून तर 101 फुटापर्यंत असतात, परंतु नाशिकमधल्या एका सूक्ष्म चित्रकाराने एक अशी संकल्पना राबवली ज्या संकल्पनेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना जगातील सर्वात सूक्ष्म गणपती बाप्पा पाहायला मिळणार आहे. खरं बोलतोय, असा गणपती बाप्पा जो डोळ्यांना सुद्धा दिसणार नाही, ही कुठली दैवशक्ती नाही, परंतु त्या सूक्ष्म चित्रकाराने आपल्या कलेच्या माध्यमातून एक असा गणपती बाप्पा, एक नव्हे तर अष्टविनायकाचं दर्शन आपल्या नाशिककरांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्या म्हणजे नाशिकमधल्या सुप्रसिद्ध असलेल्या ऐश्वर्या अवसरकर, ज्यांनी नुकताच इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपलं नाव दाखल केलेलं आहे. सोबतच वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये देखील त्यांच्या कलेचं दखल घेतली गेलेली आहे. त्यांनी आत्ताच काही दिवसांपूर्वी अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं सूक्ष्म चित्रकूट, जे सूक्ष्म चित्र असतं ते दैनंदिन जीवनातली आपली जी मोहरी असती, ज्या फोडणीसाठी आपण वापरतो, त्याच्यावरती त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती जशी फोटोमध्ये दिसते तशी साकारत त्यांनी एक जागतिक विक्रम स्थापन केलेला आहे. आणि त्याच सूक्ष्म चित्रकाराने आज आपल्या घरामध्ये, जे आपण माझ्या डाव्या बाजूला बघू शकतो, या डेकोरेशनच्या आतमध्ये जो डोळ्यांना दिसणार नाही असा सूक्ष्म गणपती बाप्पा आपल्या नाशिककरांसाठी दाखवलेला आहे. सोबतच या ठिकाणी एक भिंगाचा काच ठेवलेला आहे. या भिंगाच्या काचेच्या माध्यमातूनच आपण त्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ शकतो. आपण जर आताच्या दृश्यामध्ये बघाल तर यामध्ये आपण जे बघतोय की अष्टविनायकाचं दर्शन या सूक्ष्म चित्रकाराने नाशिककरांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि या संदर्भात आपण सूक्ष्म चित्रकार ऐश्वर्या अवसरकर यांच्याशी संवाद साधणार आहोत. आता आपल्यासोबत बोलण्यासाठी सूक्ष्म चित्रकार ऐश्वर्या अवसरकर आहेत, ज्यांनी ही संकल्पना राबवलेली आहे. त्यांचा ही संकल्पना राबवण्यामागचा उद्देश काय हे आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मॅडम, तुमचं प्रबंध भूमीमध्ये स्वागत आहे. मॅडम, काय सांगाल, एकंदरीत ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
मला सर्वात लहान म्हणजे आता नाशिकमध्ये मी म्हंटल की आपण एक सर्वात छोटे गणपती अष्टविनायक करू बुवा असं वाटलं होतं की नाशिककरांना एक अष्टविनायक दाखवू बुवा, छोट्यात छोटे सर्व सूक्ष्म. तर मी तो प्रयत्न केलेला आहे नाशिककरांसाठी खास की तो आणि सक्सेस झाला. म्हणजे मी छोटे छोटे गणपती हे केले आणि खूप गर्दी आहे बघण्यासाठी आणि ते दुर्बीणनी बघावं लागेल सर्वांना. आणि
तुम्ही हा गणपती बाप्पा कशावर साकारलेला आहे?
सर्वात म्हणजे बारीक तिळावर मी हा साकारला आहे, पण तो मूर्तीसारखा बनवलेला आहे, एकदम भरीव म्हणता येईल असं.
बरोबर. तुम्ही आता नुकताच इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नाव तुमचं म्हणजे त्यांनी दखल घेतलेली, वर्ल्ड वाईड बुक मध्ये रेकॉर्ड घेत त्याच्यात नाव दाखल झालेले आहे. आता हे गणपती बाप्पाच्या माध्यमातून तुम्ही नाशिककरांना काय संदेश द्याल?
असं वाटलं की काहीतरी आपण करू, हा जगा वेगळं काहीतरी करू की छोट्या छोटे गणपती.
जगावेगळं करावं.
आता खूप ठिकाणी म्हणजे काही ठिकाणी सर्वात मोठा गणपती साकारण्याचा प्रयत्न करता, तर मी माझ्या घरामध्ये सर्वात सूक्ष्म गणपती मी अष्टविनायक म्हणजे अष्टविनायक केलेले आणि ते तिळावर काढलेले आहेत.
बरोबर. तुम्ही या ठिकाणी परत काहीतरी संदेश लिहिलेला आहे निसर्गाबद्दल, त्याबद्दल तुमचं काय एकंदरीत मत होतं?
की आता खूप म्हणजे ठिकाणी झाडाला हे करता, म्हणजे झाडाचं नुकसान होतं किंवा पाण्याचं पण खूप होतं. तर मी त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की पर्यावरण म्हणजे हा पर्यावरणपूरक की झाडे वाचवा किंवा पाणी खूप वाया घालू नका, कारण पक्षी प्राण्यांना पण पाण्याचं खूप गरजेचं आहे, म्हणजे एक जीवनच आहे असं म्हटलं जाईल.
बरोबर. नक्कीच मॅडम, धन्यवाद मॅडम तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. नक्कीच एकंदरीत सांगायचं म्हटलं तर ऐश्वर्या औसरकर यांच्या मते आपण जगभरामध्ये बघतो की 1 फुटापासून तर 101 फुटापर्यंत गणपती बाप्पा आपण बघत असतो, परंतु त्यांनी त्यांच्या सूक्ष्म कलेच्या माध्यमातून या ठिकाणी तिळावरती, एका तिळावरती एक गणपती बाप्पा असं अष्टविनायकाचं दर्शन त्यांनी या ठिकाणी नाशिककरांसाठी घडवून दिलेलं आहे. विशेषतः आपण जर माझ्या बाजूच्या दृश्यामध्ये बघाल तर हे गणपती बाप्पा तिळावरती साकारत आलेले आहे आणि विशेष म्हणजे हे अष्टविनायक आहेत. नाशिककरांसाठी एक सुवर्ण संधी आहे की जगातला सगळ्या सूक्ष्म गणपती बाप्पा तुम्हाला ऐश्वर्या औसरकर यांच्या घरामध्ये पाहायला मिळेल. सोबतच बाजूच्या दृश्यामध्ये बघाल तर या ठिकाणी गणपती गौरी जे म्हणतो त्यांचं देखील या ठिकाणी आगमन त्यांच्या घरामध्ये काल झालेले आहे. सोबतच ऐश्वर्या औसरकर यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांनी नुकताच इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव त्यांचं दाखल झालेलं आहे. सोबतच वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये देखील त्यांच्या कलेची दखल घेत त्यांचं नाव त्यांनी घेतलेलं आहे. आणि येत्या काही दिवसांमध्येच जेव्हा त्यांच्याशी आम्ही बातचीत केली, येत्या काही दिवसांमध्येच ते गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये देखील ते आपल्याच कलेच्या माध्यमातून एक जागतिक विक्रम करण्याचा त्यांचा मानस आहे. आणि पुन्हा एकदा सर्व नाशिककरांसाठी एक सुवर्ण संधी आहे की त्यांनी नक्कीच या सूक्ष्म गणपती बाप्पाचं, जगातील सर्वात लहान गणपती बाप्पाचं दर्शन नक्कीच घ्यावं. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, सिडको, नाशिक.